जागा वाटपात षडयंत्र, संजय राऊत पटोलेंचे प्लॅनिंग. विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर महाविकास आघाडीमध्ये ऑल is not वेल असल्याचं दिसत आहे. महाविकास आघाडीमधील घटक पक्ष आगामी निवडणुका वेगळ्या लढण्याच्या तयारीत आहेत. अशातच आता महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीतील पराभव आणि त्याआधी झालेल्या जागा वाटपाच्या बैठकांवरून काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी खळबळजनक आरोप केलाय. विधानसभा निवडणुकीत जागा वाटपाची चर्चा वीस दिवस चालली, यात काही षडयंत्र होतं का? नाना पटोले, संजय राऊत हे चर्चा करत होते, आम्हीही होतो. जागा वाटपाचा तिढा दोन दिवसात संपला असता तर अठरा दिवस आम्हाला प्रचारासाठी मिळाले असते, असंही ते म्हणाले. जागा वाटपात इतका वेळ वाया घालवला, यामध्ये काही प्लॅनिंग होतं का? बैठक अकरा वाजता असायची आणि यायचे दोन वाजता. अनेक नेते उशिरा यायचे. वीस दिवस हा जागा वाटपाचा घोळ चालला, त्यामुळे फटका बसला. वीस दिवस जागा वाटपात वेळ घालवण्यात काही षडयंत्र होतं का? यात वाव आहे, अशी शंका वडेट्टीवार यांनी व्यक्त केली.